नगर येथील आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस उपअधीक्षक संदीप मिटके यांची अवघ्या 23 दिवसात पुन्हा नाशिक येथे बदली झाली. शिर्डीच्या उपअधीक्षक पदावरून नाशिक येथे सहाय्यक पोलीस आयुक्त पदावर आणि तेथून नगरच्या आर्थिक गुन्हे शाखेत 5 फेब्रुवारी त्यांची बदली झाली होती. आता पुन्हा नाशिक येथे सहाय्यक पोलीस आयुक्त म्हणून त्यांची बदली करण्यात आली आहे. मिटके हे अनेक वर्षापासून नगर जिल्ह्यात कार्यरत होते. यापूर्वी त्यांनी नगर शहर, श्रीरामपूर आणि शिर्डी येथे उपअधीक्षक म्हणून काम केले. 2 फेब्रुवारीला शिर्डी येथून त्यांची नाशिक येथे बदली करण्यात आली. त्यानंतर 5 फेब्रुवारीला पुन्हा त्यांची बदली नगर आर्थिक गुन्हे शाखेच्या उपअधीक्षकपदी करण्यात आली. आता 23 दिवसातच पुन्हा त्यांची नाशिकला बदली करण्यात आली आहे. सध्या गाजत असलेल्या नगर अर्बन बँकेतील घोटाळ्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडून सुरू आहे. त्याचा तपास मिटके यांच्याकडे सोपवण्यात आला होता. या जागेवर अद्याप नव्या अधिकाऱ्याची नियुक्ती न झाल्याने पुन्हा हा कारभार इतर अधिकाऱ्यांकडे सोपवला जाण्याची शक्यता आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.